नमस्कार, मैं हूं vinay pathak, AB news में आपका स्वागत है। आइए देखते हैं मुंबई तथा आसपास की कुछ खास खबरें। Brihan Mumbai electric employee transport best credit society का चुनाव महाराष्ट्र की महायुति सरकार के लिए प्रतिष्ठा का सवाल बन गया है. महायुति ने अपने कद्दावर जंगबाज नेता प्रसाद लाड और प्रवीण दरेकर को इस जंग में परचम लहराने के लिए उतार दिया है. दोनों ही नेताओं ने अपनी श्रमिक उत्कर्ष सभा को विजय दिलाने के लिए कमर कसकर मैदान में आशा और विश्वास के लिए जूझ रहे हैं, जिसका भरोसा महायुति ने उन पर दिखाया है, भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेताओं ने दिखाया है. गौरतलब हो, भारतीय जनता पार्टी और शिवसेना शिंदे गुट ने श्रमिक उत्कर्ष सभा का पैनल बनाया है, जिसमें मंत्री नितेश राणे का समर्थ बेस्ट कामगार संगठन, शिंदे सेना के पूर्व विधायक किरण पावसकर का राष्ट्रीय कर्मचारी सेना शामिल है. ये चुनाव काफी महत्वपूर्ण है और प्रतिष्ठा का है और दोनों ही, क्योंकि इस चुनाव में तय होगा कि बेस्ट उपक्रम में किस संगठन की मजबूती अधिक है. साथ ही इस बार मुकाबला ठाकरे बंधुओं से है. उद्धव ठाकरे की शिवसेना और राज ठाकरे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना ने मिलकर इस चुनाव में उत्कर्ष पैनल बनाकर लड़ने का ऐलान किया है. इस ऐलान के बाद मुकाबला काफी रोचक और प्रतिष्ठापद हो गया है, जिसको लेकर श्रमिक उत्कर्ष सभा की जंगी तैयारी जिस तरह से हो रही है, वह महाराष्ट्र की राजनीति में दिशा और दशा तय करेगी और जिसका दारोमदार पूरी तरह से भारतीय जनता पार्टी के किले में हमेशा किलेबंदी कर जंग जिताने और जीतने वाले प्रसाद लाड और प्रवीण दरेकर और उन, उनकी टीम को जाएगा.
आम्ही हे पॅनल टाकलेलं आहे, ज्या पॅनलचं नेतृत्व मी स्वतः करतो आहे आणि हे संपूर्ण सहकार म्हणून भाऊनी दिलेल्या मार्गावरती चालण्याचं काम आम्ही करतो आहोत. आणि हे करत असताना ही निवडणूक लढण्यामागचं कारण असं की सातत्याने पंधरा ते वीस वर्ष या पतपेढीवरती मुंबई बँकेच्या मदतीने पतपेढी मोठी झाली. आज जवळजवळ चार हजार कोटीपेक्षा अधिकच्या टर्नओव्हरची पतपेढी असताना या पतपेढीचा मनमानी कारभार चालला होता, ज्यामध्ये अनेक भ्रष्टाचार, मनमानीपणा आणि लोकांचं न ऐकणं हे अनेक तक्रारी माझ्याकडे सातत्याने येत होत्या. मागच्या दोन वर्षाच्या कालावधीत बेस्ट युनियनमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने कामगिरी करून काम करण्याचा प्रयत्न मी केला, ज्यामध्ये सातशे पन्नास लोकांना सोळा वर्षापासून जे कॅज्युअल होते त्या कॅज्युअल लोकांना परमनंट करण्याचं काम माननीय देवेंद्रजी आणि एकनाथजींच्या आशीर्वादाने मी करू शकलो, याचा मला अतिशय आनंद आहे. वर्षानुवर्ष बीएसटी मध्ये प्रमोशन्स नव्हती, त्या प्रमोशनचा दहा वर्ष, वीस वर्ष, तीस वर्ष जे महापालिकेला जो नियम आहे त्या नियमात करण्याचं काम केलं. त्यानंतर रोटेशन पद्धतीवरती कंडक्टर ड्रायव्हरची बदली करण्याचं काम केलं. घरापासून जवळ त्यांना नोकरी द्यावी, जेणेकरून आठ तास काम केल्यानंतर तो त्याच्या कुटुंबाबरोबर सुखरूप घरी जाईल याचा प्रयत्न केला गेला. बीएसटी डेपोमध्ये कामगारांना, कंडक्टर ड्रायव्हरना विश्रांतीसाठी रूम मिळावी आणि त्यांना देखील सुखरूप जीवन जगता यावं यासाठी प्रयत्न केला गेला. कॉन्ट्रॅक्च्युअल लेबरमुळे बीएसटीच्या प्रमुख कामगारांना नुकसान होणार नाही यासाठीचा माझा प्रयत्न देखील यशस्वी झाला. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आपण सगळ्यांनी कोविडचा काळ पाहिला आणि कोविडच्या काळामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट होती की कोणीही रस्त्यावर नव्हतं, फक्त पोलीस रस्त्यावरती होते, डॉक्टर आणि परिचारिका रस्त्यावरती होते. अशा काळात मुंबईच्या गरीब लोकांची जीवनवाहिनी ज्याला आपण म्हणतो ती जीवनवाहिनी बेस्ट रस्त्यावरती होती. आणि मला त्या कामगारांचा, ड्रायव्हर कंडक्टरचा आणि माझ्या कामगारांचा अभिमान वाटतो की ज्यांनी कोविडमध्ये सर्वसामान्य लोकांच्या जीवासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून या मुंबईच्या रस्त्यावरती एसटी चालवली, बस चालवली. आणि त्यामुळे त्या काळामध्ये माझी मागणी होती की यांना एक वेगळ्या प्रकारचा भत्ता दिला जावा आणि त्यासाठी त्या कोविड काळातला भत्ता म्हणून एकशे चार कोटी रुपयाचा निधी माननीय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सँक्शन केला आणि त्यातला बावन्न कोटी रुपयाचा निधी आज त्याचं पत्र महापालिकेने दिलं आणि मला वाटतं उद्या सकाळपर्यंत सर्वांच्या खात्यामध्ये बावन्न कोटी रुपयाचा निधी वितरित देखील केला जाईल. त्यामुळे अतिशय चांगला असं एक पाऊल माननीय सरकारने उचललं आणि आमच्यासारख्या कामगार क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला त्यामुळे त्याचा खूप मोठा हातभार लागणार आहे. आता पतपेढीच्या निवडणुकीमध्ये तुमच्यासारख्या एवढ्या दिग्गज लोकांचं काम काय असा प्रश्न देखील काही पत्रकारांनी मला विचारला, परंतु भ्रष्टाचाराची सीमा जर आपण पाहिली तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर आहे, ज्यामध्ये
तसं पाहिलं तर काय निवडणुकीत लक्ष घालण्याची आवश्यकता नव्हती. तथापि जेव्हा युनियनचं नेतृत्व करतो, तेव्हा कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढतो, त्यावेळेला आपली नैतिक जबाबदारी आहे. ज्या जिल्हा बँकांमध्ये ज्या क्रेडिट सोसायट्यांचं सॅलरी अर्नरचं नेतृत्व करतो.
पक्षीय झेंडे कोण नाचवत नसतं, परंतु दुर्दैवानं शिवसेना उबाठाची सवय आहे. मागे अशाच प्रकारचा प्रसादजी प्रयोग त्यांनी केला होता, जेव्हा आपल्या हाऊसिंग फेडरेशनची मुंबईची निवडणूक होती, त्याही वेळेला आम्ही सांगितलं की सरकारत आपण सामोपचारानं एकत्रित निवडणुका लढूया, परंतु त्याने ऐकलं नाही. त्याही वेळेला एकवीसच्या एकवीस जागा आम्ही निवडून आणल्या आणि उबाठाचा दयनीय अशा प्रकारचा पराभव झाला. आताही उबाठा आणि मनसे अशा प्रकारे त्या ठिकाणी निवडणूक होते. मला वाटतं मनसे नावाला जसं लावायला लोणचं असतं तसं घेतलेलं दिसतंय. एक सीट मला वाटतं दिले, दोन दिले, म्हणजे ही काय युती म्हणता येणार नाही, परंतु त्यांना माहित आहे आता आपल्या एकट्याच्या नावावर काही होणार नाही, म्हणून जोडीला कोणतरी असावं. परंतु या ठिकाणी मी आपल्याला आश्वस्त करतो की शेवटी लोक का निवडून देणार? लोकांना त्या ठिकाणी सभासदांना, मतदारांना आश्वस्त कोण करू शकतो, न्याय कोण त्या ठिकाणी देऊ शकतो, मदत कोण करू शकतो, तर आम्ही करू शकतो. आज जिल्हा बँक ही पालक बँक आहे या पतसंस्थेची. उद्या या बँकेला लागणारा अर्थपुरवठा करणारी संस्था आम्ही आहोत. त्याच्यामुळे उद्या पतसंस्थेला जी मदत लागेल, जे कर्ज लागेल, जो अर्थपुरवठा लागेल तो कमी व्याजदरात आपल्या त्या संस्थेच्या सभासदांना त्यांच्या मुलांच्या शिक्षणाच्या योजना, त्यांच्या निवृत्तीनंतर त्यांच्यासाठीच्या योजना या सुद्धा पतसंस्था आणि जिल्हा बँक अशी एकत्रितपणे त्या ठिकाणी बनवण्याचा मानस त्या ठिकाणी निश्चितपणे आमचा आहे. त्याच्यामुळे आम्ही ताकद देऊ शकतो. दुसरं, या ठिकाणी प्रसाद लाड विधिमंडळात आमदार आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांच्या मदतीनं सरकार म्हणून बेस्टच्या या कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्या एवढं ताकदीनं पण पुढे येऊ शकत नाही. त्याचबरोबर पतसंस्थेला सुद्धा ताकद देण्याचं काम सरकार म्हणून राजाश्रय देण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही करू शकतो. कारण आपण बघाल की अडीच वर्ष उद्धवजी ठाकरे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री होते, परंतु कधीच या व्यवस्थेकडे त्यांनी लक्ष घातलं नाही. ज्या बेस्ट कामगारांनी या ठिकाणी शिवसेनेला वाढवण्यात, फुलवण्यात त्या ठिकाणी मोलाचं योगदान दिलं, किंबहुना शिवसेनेचा वाढीमध्ये जे महत्वाचा घटक होता तो आमचे बेस्ट कामगार होते. त्या कंडक्टरचं काय होतंय, त्या ड्रायव्हरचं काय होतंय, त्या कर्मचाऱ्याचे सुख दुःख कधीच अडीच वर्षात जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही, कारण त्या संवेदनाच त्या ठिकाणी राहिल्या नव्हत्या. जे बेस्ट कामगारांचं नेतृत्व करत होतं त्यांना फक्त कामगारांना पिळून काढणं एवढंच काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. आर्थिक गैरव्यवहार केला त्या ठिकाणी. ही केवळ म्हणजे आपल्याला एक खुराक असल्यासारखं ही पतपेढी त्यांनी त्या ठिकाणी पाहिली आणि त्याच्यामुळे आता ताकद देणारे आम्ही लोक या पॅनलच्या मागे आहोत. माननीय
AB news में अभी तक की खबरों का सफर करते हैं समाप्त. vinay pathak को दीजिए इजाजत, हम फिर मिलते हैं नई खबर नए सफर के साथ. चलते चलते गुजारिश, विनती, अनुरोध, यदि आपके आसपास कोई समस्या है या कोई घटना घटित हुई है और आप उसे हम तक पहुंचाना चाहते हैं तो हमारी स्क्रीन पर दिखाए जा रहे नंबर पर सीधे संपर्क कर सकते हैं. साथ ही आपसे विनती, हमारे चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब करना ना भूलिए. नमस्कार.